नमस्कार, मी rajesh kulkarni, मी कुंभार आहे. अ, रायगड जिल्ह्यामधलं इंदापूर हे आमचं गाव. वडिलांच्या अनेक हॉटेल्स बरोबर आम्ही देखील हायवेवरती एक हॉटेल चालू केलं. त्या हॉटेल चालवत असताना त्याला आवश्यक असलेली व्यावसायिक तत्व आणि वडिलांची तत्व याच्यामध्ये विसंगती आल्यानंतर आम्ही योग्य विचारांनी तो व्यवसाय सोडून दिला. माझ्या मोठ्या भावानी नर्सरी चालू केली आणि मी potterry चालू केली. जेव्हा मातीचा व्यवसाय चालू केला, लोक म्हणाली की अरे यांनी मातीचा कसला व्यवसाय चालू केला, खरं तर यांनी वडिलांच्या व्यवसायाची माती केली. आकारची सुरुवात झाल्यानंतर अनेक अनेक तांत्रिक गोष्टींच्या अडचणींना सामोरं जावं लागलं. मग मातीचं कंपोजिशन असेल, भट्टीमध्ये वस्तू भाजणं असतील, अनेक गोष्टी शिकाव्या लागल्या. या potteryचं किंवा कुंभारकामाचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण न घेतल्यामुळे या सगळ्या गोष्टी याच जागेवरती शिकत हा प्रवास पुढे चालू झाला. आपण potterry करत असताना हे जे काही एक्सपेरिमेंट्स केले त्याची दखल हळूहळू घेणं चालू झालं. हे जे ज्ञान आहे हे फक्त आपल्यापुरतं मर्यादित न राहता अशा पद्धतीचे potteryचे उपक्रम ज्यांना करणं आवश्यक वाटतंय त्यांच्यासाठी ते उपलब्ध करून दिलं गेलं. मग त्यासाठी वर्कशॉप्स किंवा जे काही विद्यार्थी येतात त्यांना ते शिकवणं किंवा इथे प्रत्यक्ष येऊन कामाचा अनुभव घेण्याची जी काही सुविधा आहे ती आता आकारणी द्यायला सुरुवात केली. या मुंबई गोवा महामार्गावरती मी माझी स्वतंत्र वाट निर्माण केली. ती वाट होती मातीची, ज्या मातीने माझ्या व्यक्तिमत्वाला आकार दिला. चला माझ्याबरोबर.
कल्पना करा की भट्टीत ज्वाळा उसळत आहे, भट्टी पेटली आहे, भट्टी धडाडून पेटली आहे. आतल्या उष्णतेने तिथे अत्यंत वेगाने बदल घडत आहे. अतिशय नाट्यपूर्ण असं वातावरण आहे आणि अशा वेळेला त्या भट्टीला जळण्यासाठी आवश्यक असलेला प्राणवायू जर आपण बंद केला तर भट्टीमध्ये असलेला ज्वलनशील वायू तेवढ्या तापमानात त्याला जळायलाच पाहिजे, पण जळण्यासाठी आवश्यक असलेला ऑक्सिजन त्याला मिळत नाहीये. अशा वेळेला त्याला लागते भूक, ऑक्सिजनची प्रचंड भूक, ज्याला ऑक्सिजन स्टार्वेशन असं म्हणतात. मग तो ऑक्सिजन शोधायला लागतो. त्याला तो सापडतो या भट्टीमध्ये ठेवलेल्या वस्तूंमधल्या आयर्न ऑक्साईडमध्ये, F E two O three मध्ये. त्यातला एक ओ टू तो चक्क पळवतो आणि स्वतःचं ज्वलन पूर्ण करून घेतो आणि या F E two O थ्रीचं रूपांतर होतं एफ ई ओ वरती. हे गडद रंगाचं असतं, त्यामुळे भट्टीतल्या वस्तू मस्तपैकी काळ्या बनतात, ज्याला रिडक्शन फायरिंग असं म्हटलं जातं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा विज्ञानाचा तास आहे की आणखी काही आहे. खरं तर मी आत्ताच तुमच्या समोर एक मातीचं भडकं मडकं भाजून काढलंय. ही आहे कुंभार कला आणि हे आहे या कुंभार कलेच्या मागचं विलोभनीय असं विज्ञान आणि या कुंभार कलेचं माध्यम आहे माती. सुंदर माती, मऊ मुलायम माती, लवचिक माती, सृजनशील निर्मितीक्षम अशी माती. अगदी विविध प्रकारची माती आपल्याला सापडते. आपल्या भारतीय उपखंडातही अनेक प्रकारची माती सापडते. कोकणात किंवा पश्चिम घाटात सापडणारी जांभा दगडापासून बनलेली लाल माती, पठारावरची काळी कसदार माती, दक्षिणेकडची माती, गुजरात राजस्थान मधली माती, गंगेच्या खोऱ्यामधली अतिशय समृद्ध अशी माती. किती वैविध्य, किती वैशिष्ट्यपूर्ण. या मातीचा स्वभावही तितकाच गमतीशीर आहे. कोण मऊ आहे, कोण मुलायम आहे, कोण भाजल्यावर कठीण होते तर कोण भाजल्यानंतर पांढऱ्या रंगाची होते. या मातीची जितकी वैशिष्ट्य आहेत तसाच त्या मातीचा अजून एक छान गुणधर्म आहे, तो म्हणजे माती भिजवली की मऊ होते, मळली की लवचिक होते, आपण देऊ तो आकार धारण करते, सुकताना तो टिकवते आणि भाजली की पक्की होते. मातीच्या या गुणधर्माने आपण या मातीपासून वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवू शकतो, किंबहुना हजारो वर्ष त्या बनवत आलेलो आहोत.
याला टेराकोटाच्या वस्तू असं म्हटलं जातं. खरं तर हा इटालियन शब्द आहे ज्याचा डिक्शनरी मधला अर्थ आहे बेक्ड अर्थ. याला फर्स्ट मॅनमेड ऑब्जेक्ट किंवा पहिली मानवनिर्मित वस्तू असं देखील म्हटलं जातं. आपण जेव्हा शेती करायला सुरुवात केली त्याच दरम्यान कधीतरी या भाजलेल्या वस्तूंचा किंवा टेराकोटा potterryचा शोध लागला असावा. शेतीचं तंत्र हे काही इतक्या सहज सोप्या पद्धतीमध्ये तर अवगत झालं नसेल. अनेक प्रयोग, अनेक स्थित्यंतर, अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं असेल. त्यातले एक आव्हान असंही असावं की रानावनात सापडणाऱ्या गवताच्या खाण्यायोग्य बिया गोळा करून आणून आपल्या वस्तीच्या शेजारी त्याची लागवड करायची. पण ह्या साठवायच्या कशा? कारण आपण जो कालखंड लक्षात घेतो तेव्हा धातू किंवा प्लास्टिकचा शोधच लागायचा आहे. मग तेव्हाच्या त्या प्राचीन मानवांनी मातीचे काही वाडगे बनवले असावे, त्याच्यामध्ये हे धान्य गोळा केलं असेल आणि मग तिथे कधीतरी पुढे शेकोटीत किंवा वणव्यामध्ये सापडून हे मातीची भांडी पक्की झाली असावी. तेव्हा आपल्याला कळलं की माती भाजली की पक्की होते, किंबहुना सुकलेला चिखल भाजला की पक्का होतो. आणि मग तिथून सुरू झाला तो भाजलेल्या मातीचा आपल्या बरोबरचा प्रवास अव्याहतपणे आजपर्यंत. कुंभारांनी बनवलेले माठ असतील, अन्न शिजवण्याची भांडी असतील, धान्य साठवण्याचे रांजण किंवा बांधकामासाठीच्या विटा किंवा आज अगदी खूप मोठ्या प्रमाणात वापरत असलेल्या सिरामिकच्या वस्तू किंवा अंतराळातून ते स्पेस शटल पुन्हा वातावरणात प्रवास करतं, प्रवेश करतं तेव्हा त्याच्या नाकावर लावलेल्या उष्णतारोधी टाईल्स, या सगळ्या मातीच्या भाजलेल्या मातीच्याच वस्तू आहेत ज्या सर्वत्र सापडतात. आम्ही आकारमध्ये मातीकामच करतो. हा कुंभारकलेचा प्रकल्प आहे, कलात्मक कुंभारकाम कला. इथे आम्ही रोज मातीत खेळतो. अर्थात हे रोज मातीत खेळणं इतक्या सहज पद्धतीमध्ये जमलं नाही, त्यासाठी खूप प्रयोग केले, खूप वेगळ्या पद्धतीने शिकलो. व्यावसायिक प्रशिक्षण न घेतल्यामुळे अतिशय वेगवेगळे प्रयोग तिथे करत राहिलो. ही प्रक्रिया किंवा ह्या तंत्रामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती याची भट्टी जमणं. आमची पहिली भट्टी मला चांगलीच आठवते. दोन तीन महिने मेहनत करून आम्ही मातीची भांडी छानपैकी बनवली होती. छानपैकी म्हणजे खरं तर ती जाडी बरडी आणि बोजडच होती, पण पहिली भांडी, मग आता ही भाजायची कशी? मग एका गावातनं कुंभार मामाला पकडून आणला आणि त्याला विनंती केली. खरं तर त्यांनी ती बघितल्यानंतरच सांगितलं होतं की जरा माती वेगळी आहे म्हणून, पण आमचा उत्साह आणि उत्सुकता.
त्यामुळे मग त्यांनी त्या मातीच्या भांड्यांचा एक ढीग रचला, त्याच्यावरती लाकडं वगैरे टाकली, पालापाचोळा टाकला, गवत टाकलं आणि पेटवली. म्हणजे त्यांनी मलाच सांगितलं तूच पेटव म्हणून. पेटवली. ही भट्टी धडाडून पेटली. सगळ्यांनीच त्याच्यामधनं फाटफाट फाटफाट आवाज यायला लागले आणि काही वस्तू उडून बाहेर पडल्या. जाऊन उचलल्या, हात भाजला, सोडून दिला. लक्षात आलं काय होणार असेल ते. तासा दोन तासांनी जेव्हा भट्टी थंड झाली तेव्हा मी तिच्या जवळ गेलो. वादळात उद्ध्वस्त झालेल्या एखाद्या गावामध्ये जसं लोक नंतर जाऊन किडूक मुडूक शोधतात तसं आम्ही त्या थंड झालेल्या भट्टीमध्ये काही पॉट शिल्लक आहेत का ते पाहत होतो. दोनशे पॉट्स टाकले होते, त्याच्यापेक्षा पैकी एकशे शहाण्णव फुटून नष्ट झालेले होते. आमची पहिली भट्टी एवढी धडाकेबाज होती. लक्षात आलं की फास्ट फायरिंगमुळे हे झालं. मग दुसरी भट्टी आली ती स्लो फायरिंगची, ती चार दिवस थंडच होईना. मग चालू झाले भट्टीवरचे प्रयोग. नाना प्रकारे ते भाजून बघायचं, नाना पद्धतीच्या भट्ट्यांच्या रचना करायच्या. त्यानंतर पाळी होती मातीची. मातीचे हे स्वभाव, मातीचे हे प्रकार, वेगवेगळ्या प्रकारची माती एकत्र मिसळायची, त्याची मिश्रणं तयार करायची, पारंपरिक पद्धतीपेक्षा वेगळं काही सापडतंय का ते पाहायचं, त्याचं सुंदर डॉक्युमेंटेशनही करून ठेवायचं. यातनं तयार झाला आकारच्या ह्या प्रॉडक्टचा वेगळा दर्जा. या दर्जाने हा दर्जा जेव्हा मिळ-, मिळत होता, हे जेव्हा मातीचे प्रयोग करत होतो तेव्हाच समांतर आम्ही याची वेगवेगळी तंत्र शिकत होतो. चाकावरचं कुंभारकाम, हाताने बनवायच्या वस्तू, हे तंत्र किंवा ही कारागिरी ही शिकता येते, घोटून पक्की करता येते, त्याच्यावर प्रभुत्व मिळवता येतं. प्रतिभा मात्र फुलवावी लागते. त्याला आपण पूरक किंवा पोषक वातावरण जरूर देऊ शकतो, पण आपल्या उपजत प्रतिभेला या सुंदर कारागिरीची जोड मिळाली की सुरू होतो निर्मितीचा सोहळा, सृजनाचा आनंद, ज्याचा अनुभव आम्ही आकारमध्ये मातीकामामध्ये घेतो. या तंत्रावरती हळूहळू प्रभुत्व मिळत गेलं आणि आताही आम्ही भट्टीमध्ये भांडी टाकतो, दोनशे पॉट्स टाकले तर एकशे शहाण्णव खणखणीतपणे बाहेर येतात. जसजसं या कारागिरीवरती तंत्रावरती प्रभुत्व मिळत गेलं तसतसं वेगवेगळ्या पद्धतीची आव्हानं यायला लागली. प्राचीन काळापासून उपयुक्ततेकडे जाणारं हे जे माध्यम आहे ते आमच्याबरोबर कलेचं माध्यम म्हणून पुढे यायला लागलं. म्हणजे गंमत बघा, आपण एक कुंभाराकडे मडकं आणायला जातो तेव्हा कुटुंबाची संख्या लक्षात घेऊन त्याचा आकार ठरवतो, मग दर्जा वाजवून बघणं वगैरे.
मग किमतीची चर्चा झाली की आपण त्या ढिगामधनं एक सुंदर आकाराचं भांड निवडून घेतो. हे सुंदर घाटाचं किंवा सुंदर आकाराचं भांड निवडणं म्हणजे आपली सौंदर्य दृष्टी. आकारमध्ये हा प्रवास नेमका उलट्या दिशेने होतो. आम्ही बनवलेल्या वस्तू पहिल्या लोकांना आवडतात, मग किमतीची चर्चा होते, मग आकार दर्जा वगैरे ह्या पुढे येतात. आणि हे सौंदर्य मूल्य आकारला आर्थिक स्थिरता मिळवून देतं. ही आर्थिक स्थिरता मिळाल्यानंतर या सगळ्याच पातळीवरती आव्हानं देणारे काही प्रोजेक्ट समोर यायला लागले. त्यातला एक प्रोजेक्ट होता, यामा कंपनीच्या एका शोरूम मध्ये आम्हाला काही मातीच्या वस्तू बनवायच्या होत्या. आमच्या आर्किटेक्ट मित्राचं ठाम म्हणणं होतं की तिथे त्या मातीच्याच वस्तू आणि त्या आकारमध्ये बनलेल्याच लागल्या पाहिजेत. ती कंपनी होती म्युझिकल इन्स्ट्रुमेंट विकणारी, पियानोची शोरूम वगैरे. त्यामुळे आम्ही तिथे जे आकार वापरले ते व्हॉइस इमिटिंग फॉर्म वापरले. छोटे मोठे आकार वापरून निर्माण झाली ती सुंदर रचना. तो प्र-, प्रकल्प लोकांना आवडला, आवडण्यासारखाच होता. हे सगळं पाहत असताना, हे सगळं म्युझिकल इन्स्ट्रुमेंटची शोरूम याच्यामध्ये काम करत असताना काही मातीची वाद्य पाहायला मिळाली, घटम किंवा पश्चिम बंगालमधला खोल. तसेही आम्ही काही बेल्स आकारमध्ये तयार केलेल्या होत्या, जलतरंगासाठी भांडी बनवून दिलेली होती. त्या दरम्यान एक पुस्तक मिळालं, मड टू म्युझिक. त्याच्यामध्ये जगभरामधल्या मातीच्या वाद्यांचं सुंदर संकलन केलंय. त्यातले काही प्रयोग आम्ही करून बघितले, काही जमले, काही जमले नाही. अशाच एका प्रयोगामधला एक प्रयोग माझ्याबरोबर आत्ता आहे, आपण करून बघूया का? ही मातीची शिट्टी आहे. हिला पाण्याचा ओलावा मिळाला, त्याचा आवाज बदलला. थोडं पाणी पिऊ का यातलंच? नको. आकारच्या कामाची, माती कामाची तर सुंदर लय सापडलीच होती. हे सूरही साथीला होते. आमच्या आकारची सुरुवात संगीताने होते. कधी सकाळी पंडित हरिप्रसाद चौरसियांच्या बासरी वादनानी, वादनाने सुरुवात झालेली सकाळ, पण तेव्हा मी संध्याकाळी रेडिओ मिरची देखील ऐकत होतो. काय ऐकणं याला फारसं काही बंधन नव्हतं, पण कलानिर्मितीच्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये सुंदर ऐकणं, सुंदर पाहणं, सुंदर अनुभवांना सामोरं जाणं हे खूप महत्वाचं आहे. खरं तर ते अपरिहार्यच आहे. हे असे अनेक अनुभव घेत आम्ही अनुभव संपन्न होत होतो.
कधीतरी एकदा माझ्या एका सहकाऱ्याच्या तोंडात काटा लगाच्या ऐवजी लागी कलेजेवा कटार असं जेव्हा ऐकायला वा-, मला मिळालं तेव्हा मला वाटलं की अरे हे पोचतंय, खूप छान ठिकाणी पोचतंय. असे अनेक अनुभव आम्हाला येत होते. एक चांगला प्रकल्प झाला आणि त्या चांगल्या प्रकल्पानंतर त्यांची शाबासकीची थाप आमच्या पाठीवरती पडली. ही शाबासकीची थाप पडली ती मी माझ्या सहकाऱ्यांना सांगितल्यानंतर आम्हाला एकदम छान वाटायला लागलं. मग काय, सकाळी आमच्या हातात जे काम होतं ते त्याच ठिकाणी सोडून दिलं. मस्तपैकी बाहेर सह्याद्रीमध्ये जाऊन भटकून आलो. रिमझिम पाऊस पडत होता, ओलेचिंब होऊन परत आलो. येताना पुढच्या कामाची भरपूर ऊर्जा घेऊन आलो. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी नंतरच्या कार्यक्रमांनंतर, ध्वजवंदनानंतर अनेक कार्यक्रम करणं असेल, पूरग्रस्तांच्या मदतीला धावून जाणं असेल, चांगली पुस्तकं, चांगले चित्रपट पाहणं असेल, हे सगळे अनुभव घेणं, सामाजिक दृष्टीने संवेदनशील राहणं आणि समरसतेने जगणं म्हणजेच potterry करणं असं मी समजतो. या potterryचं माध्यम आहे माती. या मातीचा जो प्रवास आहे तो खूप प्राचीन काळापासून सुरू आहे आजपर्यंत आणि याच्या पुढेही अव्याहत तो चालू राहील. या मातीच्या प्रवासात मातीने मला बरंच काही दिलं, माझ्या टप्प्यावरती मला बरंच काही दिलं. मला या मातीने स्थिरता दिली. चाकावरती काम करताना एका केंद्रबिंदूवरती जेव्हा आपण मनाची एकाग्रता आणि शरीराची ताकद एकवटतो तेव्हाची ती स्थिरता मला मिळाली. हे माती माझ्या कलानिर्मितीचं प्रमुख साधन देखील झाली. हे माझ्या उपजीविकेचंही साधन झाली. माझ्याबरोबर माझ्या सहकाऱ्यांच्या उपजीविकेचंही हे साधन म्हणून आता आम्ही या मातीबरोबर प्रवास करतो. इतक्या सगळ्या प्रवासामध्ये मातीची इतकी सुंदर ओळख झाल्यानंतर तिच्याशी अतिशय सहज संवाद व्हायला लागला. हा संवाद मला अजून एका वेगळ्या टप्प्यावरती घेऊन गेला, जो होता ह्या मातीचं कलेचं माध्यम म्हणून वापर करण्याचा. उपयुक्ततेकडनं चालू झालेला हा प्रवास हा कलेचं प्रमुख माध्यम म्हणून समोर आला आणि पुढे या मातीशी संवाद जो साधायला सुरुवात झाला, माझ्या जाणीवा, माझ्या संवेदना किंवा माझे विचार मांडण्यासाठी अतिशय सुंदर आणि जवळचं माध्यम मला हे वा-, वाटायला लागलं. या मातीच्या माध्यमातनं मला आज असं वाटतं की हे मा-, माझं माध्यम हे अभिव्यक्तीचं माध्यम बनलेलं आहे. मी हे माती काम करतो, कुंभार काम करतो, आधुनिक कुंभारकाम म्हणता येईल, कलात्मक कुंभारकाम म्हणता येईल त्याला.
त्याचं माध्यम आहे माती. माझ्या हाताने मी या कलाकृती निर्माण करतो, माझ्या हातातनं या कलाकृती बनतात तेव्हा माझे हात मातीत असतात. माझी इच्छा आहे की माझे पायही मातीवर राहावे राहावे. धन्यवाद.